हुलग्याचं पिठलं नाव ऐकताच तोंडाला पाणी होत येतं, इतकं हे टेस्टी आणि हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे. आणि आता थंडी आहे, हिवाळा आहे, त्यामुळे असं हे हुलग्याचं पिठलं तुम्ही नक्की बनवा. थंडीत तर बनवायलाच हवं. सोबतच मी बनवलं आहे नाचणीच्या भाकरी, कारण हे भाकरीसोबत खूप मस्त लागतं किंवा मग गरम गरम भात असो किंवा मग भाकरी असो, अगदी अप्रतिम लागतं. आणि हे किती पौष्टिक आहे, हेल्दी आहे हे सर्वांनाच माहिती आहे. तर इथे मी घेतलं आहे एक वाटी हुलगे घेतले आहेत. हे सहज दुकानात सहज मिळतात, दिसायला मसूरसारखे असतात, थोडासा त्याचा आकार थोडा वेगळा असतो. तर आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसवर मी ठेवली आहे कढई, गॅस मिडियम ठेवायची आणि हे हुलगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. साधारण 1.5 ते 2 मिनिट आपण भाजून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची, हलकासा त्याला रंग येतपर्यंत आपण हे भाजून घेऊया. तर याला हलकासा रंग आला आणि थोडासा असा चटचट आवाज येतो तेव्हा समजायचं की हे व्यवस्थित भाजल्या गेलेत. आता याला आपण थोडं थंड करायचं आणि नंतर याचं आपण पीठ तयार करून घेऊया. लगेच याला बारीक करायचं नाही, थोडंसं थंड करायचं आणि नंतर आपण याचं पीठ तयार करून घ्यायचं. आता हे पीठ बाजारातसुद्धा मिळतं, पण आता आपण हे घरी करूया. तर हे सर्व हुलगे मी थोडे थंड केले आणि नंतर घातले मिक्सरच्या भांड्यात आणि मिक्सरमध्ये आपण फिरवून घ्यायचं, म्हणजे पीठ लगेच तयार होतं. तर इथे पीठ तयार झालं आहे आणि असं हे पीठ तुम्ही हवाबंद डब्यात ठेवलं तरी हे 3-4 महिने खराब होत नाही. पाहिजे त्या वेळेला काढायचं आणि बनवायचं जे काही बनवायचं असेल. आणि हे असं बाहेरच्या पिठासारखं अगदी बारीक होत नाही, थोडंसं रवाळ होतं, म्हणजे बारीक रवा जसा असतो ना तसंच ते होतं. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी घेतले 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या घ्यायच्यात. ज्या तिखट मिरच्या असतात त्या घ्यायच्या, पण आता ह्या कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या कारण घरात याच होत्या. एक चमचा जिरं घालायचं आणि पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही. तर गॅसवर मी ठेवले आहे कढई, तेल गरम झालं की अर्धा छोटा चमचा त्यात घालायची राई, थोडंसं हिंग घालायचं, थोडासा कढीपत्ता घालायचा आपण आणि नंतर आपण जे वाटण केलं होतं लसूण मिरची जिरंचं ते घालायचं. एक 1.5 ते 2 मिनिट आपण हे परतून घ्यायचं, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आणि हे वाटण थोडंसं जास्त घालायचं कारण यानेच मस्त चव येईल आपल्या पिठल्याला. तर 1.5 ते 2 मिनिट हे परतून घ्यायचं, नंतर यात आपण घालायचा कांदा. तर आता या पिठल्यात कांदा वापरत नाही, पण मी कांदा वापरलेला आहे, तुम्ही नाही वापरला तरी चालेल. मी पातीचा कांदा वापरला कारण आता हिवाळा आहे आणि असा हा हिरवा पातीचा कांदा भरपूर बाजारात आलेला आहे म्हणून मी हा वापरलेला आहे. आणि एखादा पदार्थ थोडं काही वेगळ्या पद्धतीने जर बनवलं म्हणजे करून बघायला काही हरकत नाही, थोडी वेगळी चव येते आणि मस्त लागतं. पूर्णपणे ऑप्शनल आहे कांदा वापरणं. नंतर त्यात घालायची थोडीशी आपण हळद घालूया, म्हणजे आपल्या पिठल्याला रंग मस्त येईल. हळद घालून मिक्स करून घ्यायचं.
आणि नंतर आपण यात पाणी घालायचं. तर पिठलं किती करायचं आहे तर त्या अंदाजे तुम्ही यात पाणी घाला. नंतर यात मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार आणि याला मस्त एक अशी उकडी काढायची. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी उकडी आलेली आहे. नंतर गॅस कमी करायचा आणि यात आपण पीठ घालायचं. जे आपण हुलगे भाजून पीठ बनवलं होतं ते पीठ घालायचं. पीठ घालायचं आणि चमच्याने फिरवायचं. तर आता हे विकतचं पीठ आहे त्यामुळे याच्या गुठळ्या होणार नाही. बाहेरून जेव्हा आपण पीठ आणतो ते अगदी पावडरसारखं असतं, त्यामुळे त्याच्या काय होतं गुठळ्या त्याच्या होतातच. पण हे घरी बनवलेलं पीठ आहे, हलकंसं जाडसर असतं, म्हणजे बारीक रवा कसा असतो तसं हे होतं, त्यामुळे याच्या गुठळ्या अजिबात होणार नाही. तर थोडं थोडं पीठ घालायचं आणि हे चमच्याने फिरवत राहायचं. तर तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही त्याच्या गुठळ्या झालेल्या नाही आहेत आणि होणारच नाही आहेत. तर असंच आपण थोडं थोडं पीठ घालायचं आणि फिरवत राहायचं आणि गॅस कमी ठेवायची. हे सर्व कमी गॅसवर करायचं, गॅस वाढवून ठेवायचं नाही. तर हे आपण व्यवस्थित फिरवून घेऊया. तर साधारण एक पाऊणक वाटी मी पीठ यात घातलेलं आहे. थोडंसं मी यात आमसूल घातलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही वापरलं तरीही चालेल. तर तुम्ही बघू शकता कुठेही अजिबात एकही गुठळी आलेली नाही आहे, मस्त झालेलं आहे. आता हे पिठलं 3-4 मिनिटं आपण शिजवून घ्यायचं. तर 3-4 मिनिटांनंतर तुम्ही बघा मस्त अशी याला खदखदून उकडी आलेली आहे. याला वर साय आली की समजायचं पिठलं आपलं अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. वरनं थोडी कोथिंबीर घालायची आणि हे हिवाळ्यात सहसा बनवलं जातं, कारण याने कंबरदुखी, हाडांचं दुखणं किंवा सर्दी याच्यावर मस्त असा अगदी रामबाण उपाय म्हणून हे हुलगे वापरले जातात. तुम्ही बघू शकता आता आपण हे गॅस बंद करायचं आणि इथे मस्त आपलं अतिशय टेस्टी, हेल्दी, पौष्टिक असं हुलग्याचं पिठलं तयार आहे. चवीला अगदी भन्नाट लागतं, भाकरीसोबत का किंवा मग संध्याकाळच्या जेवणात असं गरम गरम पिठलं आणि भात मिळाला तर वा, काय मस्त मजा. आणि सोबतच मी नाचणीच्या भाकरी बनवलेल्या आहेत आणि सोबतच आहे कांदा, शिवाय लाल मिरचीचा ठेचा. यापेक्षा अजून चांगलं असं जेवण काय असू शकतं. तर तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये मस्त असं हुलग्याचं पिठलं नक्की एकदा बनवा. आवडलंच तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.